नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण तुमच्यासाठी घेऊन आलो वर्षा शिनेरीचा 7.5 HP petrol model. याची खासियत तुम्हाला सांगतो, याला लाईट आहे. बाकीच्या सेंटर रोटर आहे तसंच त्या टाईपमध्ये सेंटर रोटरी आहे. गव्हर्नमेंट सबसिडीज पात्र आहे. पण मार्केटमध्ये वखर चालवण्यासाठी हायड्रोलिक वखर म्हणा, साधा वखर तर चालतच नाही आहे. तर त्या वखर चालवण्यासाठी जे 9 HP वगैरे लाख 1.5 लाख रुपये घालायची गरज नाही तुम्हाला. आज कमी खर्चामध्ये तुम्हाला 7 HP मॉडेलसोबत रोटावेटर, एक रेझर, हायड्रोलिक वखर आणि ही लोखंडाची चाकजोडी तुम्हाला एवढं सामान त्यासोबत फ्री येणार आहे. तुम्हाला शेवटी सांगितलं जाईल किती रुपयाला आहे ती. तर माहिती घेण्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा. तर हे आहे हायड्रोलिक वखर, जेणेकरून तुम्हाला किती इंच लावायचं आहे याच्यावरती आपण 1, 2, 3 इंच असे हे लावू शकतो. हे पूर्ण होलावरती डिपेंड आहे या टाईपमध्ये. आणि हा वखर 9 HPलाही चालतो, 12 HPलाही चालतो, 7 HP पेट्रोललाही चालतो आणि डिझेललाही चालतो. तर आपण हा स्पेशली बनवलेला आहे तो पेट्रोल मॉडेलसाठी बनवलेला आहे. तर याची खासियत तुम्हाला सांगतो, हे हायड्रोलिक असून ह्याला तुम्हाला वसन काढायला, वरी खाली करायला उचलायची गरज नाही, काही नाही. या पद्धतीने असं याला वरी आणि आपण याला खाली अशा पद्धतीमध्ये करू शकतो. याला कोणीही चालू शकतो, लहान मुलापासून मोठा वयस्कर माणूस, लेडीज अगदी सहज चालू शकते. ॲटोकल सिस्टममध्ये आहे, हातातून सुटलं तर जागेवर थांबलं जाईल, पुढे जाणार नाही ते. तर सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगतो मी, हा जो वखर आहे तो हायड्रोलिक पद असून याला दोन कोळपे पण लावले जातात. हा पूर्ण CNC कटिंगमध्ये आहे, लेझर कटिंग केलेली आहे, CO2 वेल्डिंगमध्ये आहे, जेणेकरून तुम्हाला हा पार्ट तुटेल पण वेल्डिंग तुटणार नाही. हे गुजरातहून स्पेशल आपण बनवून आणतो. पावडर कोटिंग कलरमध्ये आहे. एवढं हेवी आहे की हा कुठल्याही शेतकऱ्यांनी येऊन उचलून दाखवावा. 70 किलोचा याचा हेवी वेट आहे. तुम्ही याला जोडल्यानंतर तुमचं कितीही हार्ड शेत असू द्या, जमीन असू द्या, त्याच्यामध्ये हा इजी काम करतो. 2 इंच, 4 इंच, 6 इंच आपल्याला कितीही लावता येतो. याचा व्हिडिओ मी नेक्स्ट ह्याच्यामध्ये दाखवल तुम्हाला. माझ्या यूट्यूब चॅनलला ते आहेच, तुम्ही ते बघूनही घेऊ शकता की किती खोलवर हा व्हिडिओ वखर जातो म्हणून. तर ह्या हालत पण नाही आहे. तुम्ही असं हलवत गेलं तर अख्खं पूर्ण मशीन हलते एवढ्या, म्हणजे त्याला असं काही असं लूज नाही आहे, काही नाही. आणि जर हेच जर बघायला गेलं तुम्ही तर या इकडे मी तुम्हाला दाखवतो. अदर मार्केटमधले वखर जे आहेत बनवतात खूप काही जण, ते पहा हे पूर्ण लूज आहे. ते काय चालणार, कसं काय करणार हे? तर त्याच्यासाठी आपण तो स्पेशल वखर बनवलेला आहे की जेणेकरून हा जर हलायला गेलो तुम्ही याला तर हा पूर्ण बॉडी सहित हलतो, पण हा स्पेशल हलणार नाही. एवढे हेवी क्वालिटीमध्ये आणि चांगल्या क्वालिटीमध्ये आहे यार. तर बुकिंग चालू आहे शेतकरी मित्रांनो. 7 HPच्या पेट्रोल मॉडेललाही घेतला जातो. फक्त आणि फक्त 70,000 रुपयामध्ये वखर, लोखंडी चाकजोडी, मशीन, रोटावेटर आणि एक रेझर दिला जातो साहेब. फक्त 70,000 रुपये. संपर्क TULJABHVANI MOTORS, Majalgaon. Mobile number 9146490444. Mobile number दुसरा आहे 9923366350. धन्यवाद.